लसणाचे दर घसरले सर्वसामान्यांना दिलासा सध्या महागाई उच्चांक गाठत असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत आहेत मूलभूत वस्तू महाग होत असल्याने गृहिणींचे आर्थिक बजेट कोलमडून गेला आहे सहित लसणाच्या दराने चारशे रुपये किलोचा उच्चांक गाठला लसणाची आवक कमी झाल्याने दर वाढले असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली मात्र चार महिन्यानंतर लसणाची आवक वाढल्याने आज बाजारात हे दर एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपये किलोवर आले आहेत मात्र हे दर कायम राहणार नसून वर्षाखेरीज हे दर चारशे रुपये किलो जाण्याची शक्यता असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली यावर ग्राहकाने आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की पूर्वी लसूण महाग असल्याने किती घ्यायचे हा प्रश्न आमच्यापुढे उभा होता मात्र आता लसणाचे दर कमी झाल्याने आम्हाला काही प्रमाणात दिलासा मिळाला असल्याचे सांगितले करायचं अर्धा किलो घ्यायचं तर एक पाव घ्यायचं अर्धा पाव घ्यायचं त्याच्यामुळे आम्ही अर्धा एक टाकण्यापेक्षा अर्धा टाकत होता तशा पद्धतीनं आम्ही लसणाचा वापर केला होता आता लसण कमी झालं आता आता थोडा यूज बी करण्यात येते थोडा कमी बी येते कोणी कधी जास्त पण येते अशा पद्धतीनं आता वापर करत आहे संतुष्ट आहे आता संतुष्ट नाही परंतु आता काही कमी पण येत आहे कधी जास्त पण होत आहे अशा पद्धतीनं आम्ही वापरत आहे आवक कमी होती डिमांड जास्त होती त्यामुळे लसण्याचे भाव जास्त होते आणि यावर्षी उत्पादन कमी होतं म्हणून ते भाव चारशे रुपये होते आता लसणचे भाव कमी झाले आहे कारण की आता नवीन कच्चा माल आहे तो कर टिकत नाही तो जसा जसा होत जाईल त्याचे भाव अजून वाढेल आता सध्या लसणाची पोझिशन शंभर रुपयापासून तर एकशे सात साठ पर्यंत चालू आहे ते काही दिवसात जसा माल हा पक्का होऊन जाईल हा लसांचे भाव स्थिर राहून जाईल आणि यावर्षी पण लसणं कमीच आहे तर आखरी आखरी नोव्हेंबर डिसेंबर पुन्हा यावर्षी चारशे रुपयापर्यंत लसण द्यायची शक्यता आहे चारशे रुपयासाठी गेला होता लसण की नवीन लसण जुना लसण पूर्ण मरून गेला होता आणि पूर्ण कोसत झाला होता म्हणून नवीन लसण मार्केट येण्यासाठी चारशे रुपये किलो तर लसण विकण्यात गेलं नवीन लसण स्टार्टिंग होती जुना पूर्ण मरून होता त्यामुळे चारशे रुपये किलो लसन विकण्यात गेला आणि त्याच्यानंतर लसण कमी होत गेला डाऊन होत गेला की जास्त मार्केटमध्ये जास्त मध्ये आला नागपूर मार्केटमध्ये जास्त मध्ये आल्यामुळे लसणचे रेट कमी झाले लसांचे रेट कमी झाले आणि स्टार्टिंग पुन्हा शेवटमध्ये आता ते सुकत राहिले लसण टिका होऊन राहिला आहे नवीन लसण जुन्या लसांमध्ये कन्वर्ट होऊन त्याच्यामुळे लसणचे रेट वाढून राहिला आणि येत्या काही दिवसामध्ये लसण पूर्ण वाढतीवर राहील लसण राहील दोनशे ऐंशी रुपये ते दोनशे चाळीस रुपये किलोपर्यंत आत्ता मार्केट रेट चालू एक आहे एकशे ऐंशी रुपये एकशे चाळीस रुपये छोटा लसण आहे एकशे चाळीस रुपये मोठा लसण आहे एकशे ऐंशी रुपये या काही दिवसामुळे लसण जसं असं सुकत राहील आणि जसं टीका होईल लसणाचे रेट वाढत राहील लसन जाईल दोनशे चाळीस तीनशे ते दोनशे ऐंशी पर्यंत या पोझिशनवर जाऊ शकतात आता कमी झाल्यामुळे लसांचे रेट कमी याच्यासाठी झाले आहे की आवक भरपूर झालेली आहे आवक अशी आवक अशी जवळ जास्त झाली आहे की जर लसण टिकाऊ नव्हतं म्हणून आवक जास्त होती आता टिकाऊ लसन होईल तर आवक कमी होईल आणि लसांची रेट लोकनायक न्यूज